Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भोसले आखाडा विनायक नगर मित्रमंडळाचा गणेशोत्सवानिमित्त भंडारा. मंडळाच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन. अहमदनगर शहरातील भोसले आखाडा येथील विनायक नगर येथे विनायक नगर मित्रमंडळाच्या माध्यमातून गणरायाची स्थापना करून आज सोमवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा वाटपाचा शुभारंभ शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मंडळामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत भंडारा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यातून हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडले. यावेळी भंडाऱ्याचा शुभारंभ करताना आमदार संग्राम जगताप, अध्यक्ष पंकज वाघ, उपाध्यक्ष शोहेब सय्यद, कार्यकारी पंकज मुत्था, सुशील शिंदे, आरिफ पठाण, प्रशांत नन्नवरे, फैजान सय्यद, यासीर पठाण, शहबाज पठाण, प्रसाद भोसले, कुशल कांबळे, वेदांत दुशिंग, जमील शेख, परवेज शेख, समीर शेख, प्रथमेश वाघ, अथर्व बारटक्के, शुभम कारखिले, जय सोनसळे, साहिल सय्यद, आशिष चाबुकस्वार, कल्पेश कुकडे, साहिल साळुंखे, रोहित टिके, वीर कासलीवाल, ध्रुव सोनसळे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी विनायकनगर मित्रमंडळाच्या वतीने सालबादप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं. या भंडाऱ्याकरिता नगरचे कार्यसम्राट आमदार मान्य संग्राम भैया जगताप हे या ठिकाणी आले होते. त्यांच्या हस्ते या भंडाऱ्याचं आज आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे मंडळ दरवर्षी विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतं.
आणि विनायक नगर मित्रमंडळ या परिसरात आज यांनी भंडारा ठेवलेला आहे. हा भंडारा फक्त हिंदूंचा नसून सर्व मुस्लिम बांधव आमच्या इथं करत असतात. त्यांच्या माध्यमातून हिंदूंची सेवा होती. हे कुठल्याही जातीभेद न करता करतात. या ठिकाणी जमील सर असतील, यासीन सर असतील, शोएब असतील, समीर असतील, हे सगळे मिळून भंडाऱ्याचं नियोजन करतात. असाच भंडारा सगळीकडे व्हावा, कुठल्याही जातीपात व्हावा नाही. आणि या ठिकाणी आत्ता थोड्याच वेळापूर्वी माननीय आमदार कार्यसम्राट संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते वाटप झालेलं आहे महाप्रसादाचं. आणि असेच नियोजन दरवर्षी होत राहील. कार्यसम्राट यामध्ये आम्हाला सपोर्टच करत असतात आणि आम्ही अशीच एकी आयुष्यभर ठेवूया.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.